नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Ladki bahin Yojana या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्यातील हप्ता कधी येणार यांच्याकडे लक्ष वेधले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, लाडकी बहीण योजनेचा जो येणारा जो ऑगस्ट महिन्यातील हप्ता आहे तो लवकरच खात्यावर जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तर निधी वितरित करण्याबाबत GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तीनशे चव्वेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच खात्यावर जमा होतील. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक Ladki bahin Yojana या संदर्भातचा व्हिडिओ? तर अशाच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.